जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नव्हे. या बिझी आयुष्यात किती वेळ आपल्याकडे आहे हे आपल्यालाही माहीत नसतं. आज आहे पण उद्या सांगता येत नाही. कित्येक स्वप्न डोळ्यात ठेवून अनेक लोक गेले, पण ती पूर्ण झाली नाहीत. आपण सगळे एक दिवस करू या विचारात जगतो, पण तो एक दिवस कधीच येत नाही. स्वतःसाठी जगा, मनापासून हसा, आवडते ते खा, वाचन करा, फिरा, वेळ वाया न घालवता प्रिय माणसाबरोबर तो घालवा. मोठं घर, मोठी गाडी, मोठा पगार हे सगळं असलं तरीही मनात शांतता नसेल तर काहीच उपयोग नाही. स्वतःचं अस्तित्व जपायला शिका, कारण शेवटी लोक फक्त आठवणीतच ठेवतात आणि ती पण हळूहळू विसरली जाते. शेवटी माणूस हेच लक्षात राहतं, त्याने किती प्रेम दिलं, किती समजून घेतलं आणि किती वेळ दिला. म्हणून जगायला शिका, कारण हा क्षण पुन्हा येणार नाही आणि म्हणूनच भरभरून जगा. धन्यवाद.